उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी पूरग्रस्तांच्या मदतीविषयी बोलत असताना केलेलं एक वक्तव्य सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. सगळी सोंग करता येतात पण पैशांचं सोंग काही करता येत नाही, असं Ajit Pawar हे Beed मध्ये म्हणाले होते. Ajit Pawar यांच्या याच वक्तव्यावरून Sanjay raut आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshvardhan sapkal यांनी Ajit Pawar यांना घेरलंय. Ajit Pawar हे मगरूर असल्याची टीका Sanjay राऊतांनी केली. दादांच्या वक्तव्यावरून Sanjay raut यांनी सरकारवरती सुद्धा हल्लाबोल केलेला आहे.
बरोबर, कोणी म्हणतं पैशाचं सोंग आणता येणार नाही, कोणी म्हणतो आम्ही 6 वाजता इथे गोट्या खेळायला आलो का? तुम्ही गोट्या खेळण्याच्याच लायकीचे सगळे हे सरकार. तुम्ही लोकांना मदत करण्यासाठी तुमचा जन्म झालेला नाही. तुम्ही भ्रष्ट शासन करते आहात आणि तुम्ही तुमची कातडी वाचवायला गेलेला आहात. तुम्हाला शेतकरी वाचवण्याचं काही पडलेलं नाही.
अजितदादांना कोणचे सोंग कसे कधी घेता येतात याचं पूर्ण ज्ञान आहे. आणि शेतकऱ्यांना जेव्हा कुठे त्यांच्या दिलासा देण्याचा आणि मदतीचा आपली भूमिका घेत असताना आपला हात का करतो? आपल्या हातावर शेतकऱ्यांच्या हिताच्या संबंधात फाईलवर सही करताना हात आपला का कापतो?
तर Beed मध्ये बोलत असताना Ajit Pawar यांनी हे नेमकं वक्तव्य काय केलं होतं आणि त्यानंतर त्यांनी कसं स्पष्टीकरण सुद्धा दिलंय, आपण बघूयात.
सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. तुम्ही जसं तुमचा प्रपंच चालवत असताना एकंदरीत तुमच्या महिन्याचा असणाऱ्या उत्पन्नामध्ये तुमचं घर चालवण्याचा प्रयत्न करतात, तसं आम्ही 13 कोटी जनतेचं कुटुंब चालवतो.
ज्यावेळेस ग्रामीण भागामध्ये जातो त्यावेळेस त्यांना समजण्याच्या करता त्याच्यातनं विरोधक हे कारण नसताना गैरसमज निर्माण करतात. मी तो शब्द जरी वापरला असला तरी सगळंच आम्ही तर बऱ्याचदा वापरतो, आपण पण घरात वापरतो, अरे बाबा नो सगळे सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत, त्याच्यावर पैशाच्या बजेटमध्ये या सगळ्या गोष्टी बसवाव्या लागतात. पण ते वेगळ्या उद्देशाने बोललो. अशा प्रकारचे नैसर्गिक संकट येतात त्यावेळेस राज्य सरकार ताकदीनं अडकलेल्या अडचणीमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी, तिथल्या नागरिकांच्या, तिथल्या ग्रामस्थांच्या, तिथल्या मायमाऊलींच्या पाठीशी.